Barshi Sasure, तालुका बार्शी, जिल्हा SOLAPUR येथील गोळीबार प्रकरणातील मयत उपसरपंच गोविंद बर्गे व नर्तकी पूजा गायकवाड यांचे प्रकरण राज्यभर गाजत असताना शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या लातूर रस्त्यावरील जामगाव आवटे येथील रेणुका कला केंद्रातील व्यवस्थापकाचं अपहरण करून वीस लाख रुपये खंडणी मागितल्याप्रकरणी बार्शी तालुका पोलीस ठाण्यात चार जणांविरोधात गुन्हा दाखल झाल्यानं खळबळ उडाली आहे. विशाल रणदिवे, राहणार टिळक चौक, बार्शी याच्यासह इतर तीन जण अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. रेणुका सांस्कृतिक कला केंद्राचे व्यवस्थापक सूरज नवनाथ नाईकवाडी, वय वर्ष पस्तीस, राहणार मुळे प्लॉट, SOLAPUR रोड, बार्शी यांनी फिर्याद दाखल केली. ही घटना मंगळवार दिनांक सोळा रोजी रात्री साडे अकरा ते बुधवार सतरा रोजी रात्री एकच्या दरम्यान घडली. फिर्यादीत असं म्हटलंय की रेणुका कला केंद्राच्या प्रवेशद्वाराजवळ चारचाकी कारमधून विशाल रणदिवेसह तिघेजण आले. वाहनामध्ये ढकलून मला बसवलं. दरवाजा बंद करून कुर्डुवाडीच्या दिशेनं वाहन घेण्यास चालकास सांगितले. त्यावेळी खांडवीजवळ असताना गळ्यास कोयता लावून आईकडून वीस लाख रुपये मागवून घे, नाहीतर हातपाय तोडतो असं म्हणत मारहाण केली. त्यानंतर शेंद्रीजवळ एका हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबलो. गप्प जेवायचे, अन्यथा खलास करेन अशी धमकी दिली. यावेळी तिथं रणदिवे यांना मद्यप्राशन केले. हॉटेल चालक संपत अंधारे यांना खून करून आईला फोन करा असं सांगितलं. नंतर कमल थिएटर इथं चालत गेलो, तिथं बैठक लावली. रात्री एकच्या दरम्यान आईसह इतर जण थिएटरमध्ये आले. पोलिसात तक्रार करू नका, केली तर मी सुटल्यावर तुम्हाला जिवंत ठार करीन अशी धमकी दिली. शहरात खाजगी रुग्णालयात उपचार घेत असून इतर तिघांना पाहिल्यास ओळखतो असं म्हटलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे तपास करत आहेत.